हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेले आहे, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्या रेसिपीजच्या सर्वात अगोदर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही रेसिपी म्हणजे शेंगदाण्याची चिक्की आहे. ही चिक्की उपवासासाठी आणि आपल्या शरीरालाही खूप पौष्टिक असते. तर एकदम 2 ते 3 साहित्यात बनणारी ही चिक्की आहे. कशी बनवायची या व्हिडिओमधून आपण पाहूया. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे 1 वाटी शेंगदाणे म्हणजे 200 ग्रॅम घेतलेले आहेत, मोजून घेतलेले आहेत मी. नंतर 1 वाटी गूळ घ्यायचा आहे, 200 ग्रॅम गूळ होतोय. आणि हा गूळ जो आहे तो मी ठोंब्याने फोडून घेतलेला आहे. 1 चमचा तूप घ्यायचे. तर एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. यात कोणतंही साहित्य अजून ॲड करायचं नाही आहे. जर ॲड केलं तर उपवासासाठी चालणार नाही. चला आता मग सुरुवात करूया. तर आता इथे आपल्याला हे शेंगदाणे घ्यायचे आहेत, जे 200 ग्राम आहेत 1 वाटी. हे आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. जसे शेंगदाणे आपण भाजी बनवण्यासाठी भाजत असतो त्याच प्रकारे आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर असे आता पसरवून घ्यायचे. तवा जो आहे तो गरम होईपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आणि नंतर लो फ्लेमवर शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आता अशा प्रकारे शेंगदाणे दोन्ही साईडने आपल्याला भाजायला पाहिजेत. एक साईड आता भाजलेली आहे, आता दुसरीही साईड भाजून होईल. तर पाहू शकता आता शेंगदाणे जे आहेत ते भाजत आलेले आहेत. शेंगदाणे आता भाजल्यानंतर आपल्याला एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि हे आता आपल्याला थंड करायला ठेवायचे आहेत, पसरवून ठेवायचे आहेत म्हणजे पटकन थंड होतील. तर शेंगदाणे आता थंड झालेले आहेत. या शेंगदाण्याचे जे आता टरफले आहेत ते टरफले काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पाहू शकता. हे काढल्यानंतर चिक्की एकदम सुंदर दिसेल, त्यामुळे काढून घ्यायचे. आणि आता याचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे 2 पाकळ्या करून घ्यायच्या त्याच्या. 2 पाकळ्या केल्यानंतर चिक्की जी आहे ती एकदम सुंदर दिसेल, त्यामुळे याच्या 2 पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे आपल्याला तूप टाकायचे, 1 चमचा मी सांगितलं होतं.
नंतर यात तूप विरघळल्यानंतर यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला आता हा विरघळून घ्यायचा आहे. शक्यतो गूळ जो आहे तो फोडत असताना एकदम छोटा छोटाच फोडून घ्यायचा. अशा प्रकारे फोडून घेतला तरी देखील चालेल. तर आता इथे गूळ जो आहे तो विरघळून तयार आहे. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला एक 5 ते 6 मिनिट हे छान असं शिजवून घ्यायचे, म्हणजे असं हलवत राहायचे आपल्याला. तर 5 ते 6 मिनिट आता हे तयार करून घेतलेलं आहे. यात आता आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचेत आणि शेंगदाणे टाकल्यानंतर गॅस जो आहे तो पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे, चालू ठेवायचं नाही आहे. तर आता इथे मी एक कॅरीबॅग घेतलेली आहे आणि त्याला तूप लावलेले. या कॅरीबॅगने चिक्की जी आहे ती खाली चिटकून बसणार नाही. तर इथे चिक्की आहे ती टाकून तर घेतलेली आहे. आता इथे सेट करण्याची वेळ आलेली. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चिक्की जी आहे ती सेट करून घ्यायची आणि कॅरीबॅगची दुसरी बाजू जी आहे ती वरच्या साईडने टाकायची आणि हे लाटून घ्यायचं. म्हणजे लाटायचे कशामुळं, याची साईज जी आहे ती एकसारखी यावी सर्व बाजूंनी, त्यासाठी हे लाटून घ्यायचे आणि लाटल्यानंतर छान असं सेटही होऊन जातं. तर आता गरम आहे तोपर्यंतच याला कापून घ्यायचे, नंतर हे कापलं जात नाही. पाहताना आता तुम्हाला थोडंसं ढिल्लं वाटत असेल, परंतु हे थंड झाल्यानंतर एकदम पूर्ण परफेक्ट होऊन जाईल, थोडंही नंतर हलणार नाही. तर पाहू शकता आता इथे चिक्की एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. तोडून दाखवते मी तुम्हाला आता ही चिक्की. तर पाहू शकता एकदम छान अशी ही चिक्की तयार झालेली आहे. चिक्की कशी झाली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कोणती रेसिपी तुम्हाला अजून पाहिजे हेही कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.